नमस्कार मंडळी, हे बघा मी हे साबुदाणे दोन तास भिजत घालून ठेवलेले आणि ते छान फुलून आलेले आहेत. त्यातच तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घेणार आहे. त्यातच भाजलेल्या दाण्याचा कूट करून घेतलेला तोही मिक्स करून घेतला आणि असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले आहेत. असेच आपण सर्व गोळे बनवून घेऊया. आणि एका साईडला हे आप्पे पात्र तापत ठेवलेलं आहे, त्यात थोडं थोडं तेल टाकून गोळे आप्पे पात्रामध्ये लावून घ्यायचे आणि वरती झाकण ठेवून थोडे वाफवून घ्यायचे, म्हणजे ते छान फुलून येतात. आणि आता चारी बाजूने व्यवस्थित असे परतून घ्यायचे. हे बघा, असा कलर गोल्डन कलर येईपर्यंत असे छान हे करून घ्यायचे आणि मग एका प्लेटमध्ये काढून सर्व करायचे. झटपट होणारी आणि चवीलाही तितकीच चांगली रेसिपी आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफ करा.